साताऱ्यातील एक असं मंदिर, ज्या मंदिराच्या बाहेर आपल्याला कामशिल्पे पाहायला मिळतात. जय श्रीराम मित्रांनो, साताऱ्यातील असलेल्या उरमोडे धरणा शेजारीच हे केदारेश्वर महादेव मंदिर स्थित आहे. या मंदिराबाहेर आपल्याला हजारो वर्षापूर्वीच्या वीरगळी आणि सतीशिळा पाहायला मिळतात. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला सुंदर आणि नाजूक असं नक्षीकाम पाहायला मिळतं. त्याचबरोबर मंदिराच्या आत आपल्याला आखीव रेखीव आणि नाजूक नक्षीकाम केलेले स्तंभ पाहायला मिळतात. हे मंदिर भारतीय स्थापत्यकलेचं एक जिवंत उदाहरण आहे. मंदिराच्या मधोमध नंदी महाराज विराजमान आहेत. त्याचबरोबर मंदिराच्या आत एक मनमोहक शिवलिंग आहे. या मंदिरालगत आणखी एक मंदिर असून या मंदिराचं अर्धच काम आपल्याला झालेलं पाहायला मिळतं. त्यामागे पांडवकालीन एक दंतकथा आहे. मंदिराबाहेर कोरलेल्या शिल्पांचं बोलायचं झालं तर त्या काळी मंदिर हे फक्त प्रार्थना स्थळ नसून ते अध्यात्म आणि अभ्यासाचं एक प्रमुख केंद्र होतं. त्याचसाठी या गोष्टीची माहिती मिळावी म्हणून मंदिराच्या बाहेर अशी कामशिल्पे कोरलेले आपल्याला पाहायला मिळतात. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आज आपल्या पेजला फॉलो करा.